आज आपण महिनाभर टिकणारे बिना साखरेचे गणपती बाप्पाचे आवडते मोदक बनवणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे. हे मोदक बनवण्यासाठी साधारण दहा ते पंधरा मिनिट जास्तीत जास्त लागतात. खूप झटपट होतात आणि खूप टेस्टी असे मोदक तयार होतात. तर त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आहे. त्याच्यामध्ये एक वाटी भरून आपल्याला शेंगदाणे भाजायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरच भाजायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत छान भाजल्या जातात. तुम्हाला किती प्रमाणात मोदक बनवायचे त्याच्यानुसार वाटीचं प्रमाण लहान किंवा मोठं तुम्ही इथे करू शकता. आपले शेंगदाणे छान भाजले की ते थंड होण्यासाठी साईडला ठेवायचे. त्याच वाटीने इथे अर्धी वाटी आपल्याला पोहे घ्यायचे. जे रेग्युलर आपण पोहे बनवण्यासाठी वापरतो तेच पोहे घेतलेले आहेत. हे सुद्धा छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचेत आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवायचे. त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला तीन टेबलस्पून इथे तीळ घ्यायचे. तिळाचं प्रमाण तुम्ही वाढवू पण शकता किंवा कमी करू शकता, तुमच्या आवडीनुसार आहे. जास्त टाकलं तरी सुद्धा त्याची चव भन्नाट येते. हे सुद्धा आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता तिळाचा आवाज असा तडतड येतोय, छान उडतात ते. तर तीळ सुद्धा छान भाजलेले आहेत, ते सुद्धा थंड व्हायला ठेवायचे आहे. त्याच्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला खोबरं किसून घालायचं आहे. याची भन्नाट अशी चव येते. खोबरं भाजून घेतलं की चव पण छान येते आणि जास्त दिवस आपले मोदक टिकण्यासाठी मदत होते. त्याच्यासाठी थोडासा ब्राऊन रंगावर आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर सगळं मी भाजून घेतलेलं आहे आणि पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे शेंगदाण्याचे साल काढलेले आहे. जेवढ्या शेंगदाण्यांचं साल निघेल तेवढं काढायचं आहे. बाकीचे काही शेंगदाण्यांचं साल नाही निघालं तरी काही हरकत नाही, ते तसेच आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घ्यायचेत आणि याची आपल्याला बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक करायची नाही, नाहीतर शेंगदाण्यांचं तेल सुटू शकतं. थोडंफार सुटलं तर काही हरकत नाही, पण खूप जास्त बारीक आपल्याला हे करून घ्यायचं नाही. त्याच्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पोहे घालायचे आहेत आणि तीळसुद्धा घालायचे आहेत. हे सुद्धा आपल्याला थोडंसं बारीक वा वाटून घ्यायचं आहे, खूप जास्त फिरवायचं नाही आहे. थोडंसं आपण पल्स मोडवर फिरवू शकता, म्हणजे त्याची पावडर पण छान होते आणि त्याचं तेल सुटत नाही. तर या पद्धतीने मी याची पावडर तयार करून घेतलेली आहे, ती सुद्धा त्याच बाउलमध्ये आपल्याला काढायची आहे. त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घालायचं आहे आणि त्याच वाटीने एक वाटी आपल्याला बारीक चिरून गूळ घालायचा आहे. तुम्हाला कमी गोड असेल तर गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण थोडंसं कमी करू शकता. हे मिक्सरला फिरवल्यानंतर तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चर किती छान झालेलं आहे गुळाचं, म्हणजे आपल्या मिश्रणामध्ये गूळ व्यवस्थित मिक्स होतो. बऱ्याचदा काय होतं, गूळ थोडासा कडक असतो, तो मिक्सरला फिरवला तरी असं एकदम मऊ होत नाही. आपलं जे मिश्रण आहे ते कोरडं कोरडं होतं. अशा वेळेस याच्यामध्ये तुम्ही थोडंसं तूप गरम करून घालू शकता, त्याने छान बाइंडिंग येते. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे, याची एक छान बाइंडिंग यायला हवी.
तर तुम्ही पाहू शकता व्यवस्थित हे मिक्स झालेलं आहे. बघा याचा एक छान गोळा तयार होतोय. एक या पद्धतीने लाडू बांधून बघायचा, व्यवस्थित बांधल्या जात असेल तर आपलं जे मिश्रण आहे ते परफेक्ट आहे. याच्यामध्ये आपल्याला तूप घालण्याची गरज नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे एक मोदकाचा साचा घ्यायचा आहे. त्याला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्या मोदकाला छान शायनिंग येते. त्याच्यानंतर आपल्या मिश्रणाचा एक गोळा घ्यायचा आहे आणि मोदकाच्या साच्यामध्ये टाकून व्यवस्थित दाबून याचा आपल्याला मोदक तयार करून घ्यायचा आहे. व्यवस्थित दाबल्यानंतर आपल्याला हा मोदक आहे तो अनमोल्ड करून घ्यायचा आहे. अनमोल्ड करताना अगदी हलक्या हाताने करायचा नाही तर मोदक तुटू शकतो. मी वरपर्यंत मिश्रण व्यवस्थित दाबलं नव्हतं म्हणून त्याचं टोक तुम्ही पाहू शकता थोडंसं रिकामं राहिलेलं आहे. याचप्रमाणे मी अजून एक मोदक तुम्हाला करून दाखवते. व्यवस्थित दाबल्यानंतर बघा किती सुबक असा आपला मोदक तयार होतो. तर याच पद्धतीने मी सगळे मोदक आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. खूप सुंदर असे आपले मोदक तयार झालेले आहेत. हे मोदक तुम्ही एकदा बनवून महिनाभरासाठी स्टोअर करू शकता. फ्रीजमध्ये वगैरे ठेवण्याची गरज नाही आहे. रूम टेम्परेचरलाच हे मोदक छान राहतात, अजिबात खराब होत नाही. मस्त असे आपले गणपती बाप्पाचे आवडते आणि हेल्दी असे मोदक तयार झालेले आहेत.